नमस्कार, मी पल्लवी. आज आपण कलिंगडाच्या सालींपासून थालीपीठ तयार करूया. सध्या बाजारामध्ये कलिंगडे मिळत आहेत. जेव्हा कधी तुम्ही कलिंगडे आणाल तर त्याच्या साली अजिबात टाकू नका. कलिंगडाच्या सगळ्या साली मी एका भांड्यामध्ये काढून घेतल्या आहेत. कलिंगडाच्या साली आपण याप्रमाणे किसून घ्यायच्या आहेत. 2 वाट्या शिजवलेले मटार घेतले आहेत. 1 वाटीभर मक्याचे दाणे घेतले आहेत. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवली आहे. यामध्ये थोडेसे तेल घालते. तेल आता चांगले तापले आहे. यामध्ये कलिंगडाच्या सालींचा किस, मक्याचे दाणे आणि मटार घालूया. एकदा व्यवस्थित मिसळून घेते. हे सगळे जिन्नस 5 ते 8 मिनिटे वाफेवर शिजवून घेऊया. यामध्ये आता चवीप्रमाणे बारीक मीठ घालते. मिठाचे प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 1 चमचा हळद घातली आहे. 3 ते 4 चमचे गरम मसाला घालते. याऐवजी तुमच्या घरी जो मसाला असेल तो तुम्ही यामध्ये घालू शकता. 3 ते 4 चमचे तिखट घातले आहे. याऐवजी 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालू शकता. थोडासा गूळ घालते. 2 चमचे बडीशेप घातले आहेत. 1 चमचा जिरे घातले आहे. आता या कढईवर झाकण ठेवून 5 ते 8 मिनिटे वाफ देऊया. गॅसवर मंद आचेवर ते मध्यम आचेवर वाफ देऊया. आता हे जिन्नस बऱ्यापैकी शिजले आहेत. हे थंड करण्यासाठी ठेवले आहे. आता यामध्ये 1 किलो तांदळाचे पीठ घालते. तांदळाच्या पिठाऐवजी तुमच्या घरी जे पीठ असेल ते यामध्ये तुम्ही घालू शकता. 1 ते 1.5 वाटी ताजे दही घातले आहे. यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी घालून सैलसर मळून घेऊया. अगदी थोडे थोडे पाणी मिसळत जाऊन सैलसर असे कणिक तयार करूया.
आता मी सैलसर असे कणिक तयार केले आहे. 10 ते 15 मिनिटे झाकून ठेवलं आहे. ही केळीची पाने घेतली आहेत. या केळीच्या पानाचे 2 भाग मी घेणार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना नक्की शेअर करा. याप्रमाणे केळीची पाने गॅसवर गरम करायची आहेत. गरम केल्यामुळे थालीपीठ थापताना ही पाने अजिबात फाटत नाहीत. आता 20 मिनिटे झाली आहेत. आता आपण थालीपीठ करूया. केळीच्या पानाच्या मागच्या बाजूला थोडेसे थंड पाणी लावून घ्यायचे आहे. त्यानंतर याप्रमाणे पिठाचा गोळा घेऊन थालीपीठ थापूया. पानावर केल्यामुळे आपण अगदी पातळ थालीपीठे थापू शकतो. थालीपीठ थापताना हाताला थंड पाणी लावून घ्या, यामुळे पीठ हाताला चिकटत नाही. गॅसवर तवा तापायला ठेवला होता. तवा आता चांगला तापला आहे. तव्यावर तेल किंवा तूप घालू शकता. आता आपण पानावर थापलेले थालीपीठ असे उपडे घालायचे आहे. तोपर्यंत आपण वेगळ्या केळीच्या पानावर मगाशी दाखविल्याप्रमाणेच थालीपीठ थापूया. 10 ते 12 सेकंदांनी तव्यावरचे हे केळीचे पान मी बाजूला काढले आहे. आता यावर थोडेसे तेल घालते. आता या तव्यावर झाकण ठेवूया. तव्यावरचे थालीपीठ तयार होईपर्यंत आपण हे थालीपीठ थापून घेऊया. प्रत्येक वेळी केळीच्या पानाच्या मागच्या बाजूला पाणी लावून याप्रमाणे थालीपीठे थापायची आहेत. या पद्धतीप्रमाणे मी सगळी थालीपीठे करून घेते. ही थालीपीठे लवकर तयार होतात. तुम्ही ही थालीपीठे सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी खाण्यासाठी सुद्धा करू शकता. तुम्ही ही थालीपीठे नक्की करून बघा आणि जेव्हा कराल तेव्हा अभिप्राय नक्की कळवा. आता काही वेळाने मी झाकण बाजूला करते. या थालीपीठाच्या दोन्ही बाजू चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत.
पुन्हा थोडेसे तेल घालते. तेलाऐवजी तूप किंवा लोणीसुद्धा घालू शकता. आता आपले कलिंगडाच्या सालीचे थालीपीठ तयार आहे. हे थालीपीठ तुम्ही ताज्या दह्याबरोबर सर्व करा. अशाच सहज सोप्या आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. मी घातलेल्या सगळ्या रेसिपी बघा आणि तुमच्या घरीसुद्धा हे पदार्थ नक्की करून बघा. धन्यवाद.